हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर ताईंनो, ही जी व्हिडिओ क्लिप आहे ना, तर ती पाडव्या दिवशीचीच आहे. पाडव्या दिवशी किचनमध्ये कॅमेरा आपला जो आहे ना तो अजिबात आला नव्हता. म्हणजे गुढी कशी उभारायची, गुढी उभारतानाची जी गडबड आहे आमची, आम्ही कशी गुढी उभारली याचा व्हिडिओ मी तुम्हाला आधीच तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. पण पुरणपोळीचं जे होतं की नाही, माझी गडबड चालली होती, तर ते अजिबात मी तुमच्याबरोबर शेअर केली नव्हती. तर म्हटलं चला या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर ते सुद्धा शेअर करूया. तर बघा, देवपूजा वगैरे झाल्यानंतर तिकडचं सगळं आवरल्यानंतर, गुढी उभारल्यानंतर मी इकडं पुरण वाटायला आले होते. तर पुरण परतून घेतलेलं आहे आणि एका बाजूला लो लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि आमटीसाठीचं जे वाटण आहे ना ते सगळं तयार करून घेत आहे. तर आता पुरण परतून झाल्यानंतर त्यानंतर बघा मी चेंज केलेलं आहे, कारण साडीमध्ये इतकं गरम होतं ना ताईंनो. आणि ती माझी साडी जी होती ना कॉटनची होती आणि कुठूनही म्हणजे ब्लाऊजसुद्धा पूर्णपणे असा बंद गळ्याचा शिवला होता मी. म्हणजे जुन्या काळात जसे ब्लाऊज शिवायचे ना तर तसंच मी शिवला होता. म्हणजे जुने दागिने, जुन्या साड्या किंवा पारंपरिक ब्लाऊज, पारंपरिक पोशाख आणि सगळं जुनं आहे ना मला खूप आवडतं ताईंनो. म्हणजे जुने भांडीसुद्धा, तांब्या पितळची जुनी भांडी, जुने दागिने, जुन्या साड्या, या सगळ्यांचं ना आपण म्हणतो ना एक प्रकारचा ना असा मला छंद आहे. तर अशा सगळ्या गोष्टींना मी जपून ठेवत असते. तर तशाच पद्धतीचा बघा मी ब्लाऊज शिवला होता. तर त्यामुळं ना खूप गरम पण होत होतं आणि कामच काही सुचत नव्हतं, त्यामुळं मी चेंज केला, पटकन गाऊन घातला. आणि मग गाऊन घातला की कसा आपल्याला काम करताना अगदी शंभरच्या स्पीडनं करता येतं. <laughs> तर असं, तर बघा इथं माझ्या पुरणपोळी लाटायची चालू आहे. तर आता पुरणपोळी मी इथं किचन कट्ट्यावर खाली का लाटते आहे ताईंनो, तर माझी जी पुरणपोळी आहे ना, पोळ पोळपाट जो आहे ना आमचा लहान आहे, त्यापेक्षाही मोठी पुरणपोळी मी लाटते. आणि पुरणपोळीचा उंडा जो असतो ना पिठाचा, तो खूप छोटा असतो, त्यामध्ये भरपूर प्रमाणात पुरण भरलं जातं आणि एकदम अशी पातळ पुरणपोळी लाटली जाते. तर आमच्याकडे तरी अशी अशी पद्धत आहे पुरणपोळी लाटण्याची. थोडंसं चपातीचा जो कणकेचा उंडा असतो तो कमी घ्यायचा असतो, पुरण भरपूर असं भरायचं असतं, गुबगुबीत ती पुरणपोळी करायची असते आणि पातळ अशी गोल फिरवून फिरवून लाटायची असते. आणि ती काय पोळपाटावर व्यवस्थित लाटायला जमत नाही. मग कट्ट्यावर कसं भरपूर अशी जित जशी पाहिजे तशी लाटता येते मोठी तवा भरून. तर त्यामुळं मी तर इथं पुरणपोळी खाली खाली लाटून घेतलेली आहे आणि कांद्याचे भजे केलेले आहेत. तर सकाळी कांदा वगैरे चिरून ठेवला होता, आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर सासूबाई इकडं गरम गरम भजी काढत होत्या आणि गरम गरम पुरणपोळी. तर म्हणजे पाडव्याच्या दिवशीचा तर बेतच वेगळा असतो. तर असू द्या, जेवणं वगैरे झाली, सगळं झाली, गरम गरम पुरणपोळी खाल्ली, भजी खाल्ली, आमटी पिली आणि मस्तपैकी पोट भरलं की आता आम्ही निघालेलो आहोत. चार साधारण हे चारचं टायमिंग असावं. तर मी निघालेले आहेत पाडव्याच्या खरेदीला. तर काय खरेदी केलेली आहे बघा ताईंनो मी इथं पाडव्याची, तर बघा चांदीची पावलं आणलेली आहेत. तर ही चांदीची पावलं ना खूप दिवस झालं माझी इच्छा होती उंबरावर आपण बसवूयात, आपण नेहमीच पूजा करतो, तर म्हटलं चला घेऊच या, आज चांगला मुहूर्त आहे, शुभ मुहूर्त आहे. तर ही पा पावलं बघा तुम्ही बघू शकता, अगदी जवळने मी दाखवलेली आहे. सर्व प्रकारची शुभचिन्ह आहेत त्यावर आणि ही मला ना अठराशे रुपयाला बसलेली आहेत. तर कमी करून मला त्यांनी ना दीड हजारापर्यंत दिली होती. म्हणजे जो सोनार आहे ना तो यांचाच मित्र आहे त्याच्यामुळं. आणि आल्या आणल्या आणल्या मी पप्पांना दाखवली इथं की बघा अशी मी पावलं घेतलेली आहेत.
तर आताच मार्केटमधून आले बघा मी आणि आता चहा घेते. भरपूर असा पसारा पडलेला आहे, पसारा आवरते आधी. साडेसहा वाजलेली आहे आणि आता गुढी उतरवायची वेळ झालेली आहे. तर आज साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त, तर आजच्या दिवशी ना चांदीची पावलं खरेदी केलेली आहेत आणि म्हणजे खूपच छान आहे. तुम्हाला डिझाईन मी दाखवली, त्यावर शंख, चक्र, सगळ्या प्रकारची ना शुभचिन्ह आहेत. आणि खूप म्हणजे इच्छा होती माझी, खूप दिवसांपासून इच्छा होती की पावलं घ्यायचीच आहेत, घ्यायचीच आहेत. आणि आपल्या फॅमिलीपैकी एका मेंबर्सनी सुद्धा सजेस्ट केलं होतं की ताईंना गुढीपाडव्याला तुम्ही सिल्वर खरेदी करा, असं त्यांचं, अशी त्यांची कमेंट होती. तर म्हटलं चला आता माझ्या सकाळी लक्षात आलं, तर म्हटलं चला आज खरेदीच करूया. तर मला पैंजणसुद्धा करायचे होते, पण विचार केला की म्हटलं पैंजण नंतर करता येते, पण आधी खूप महत्त्वाचं आहे ते उंबऱ्याला पावलं लावणं, कारण उंबऱ्यावर ना आमच्या पावलंच नव्हती. आणि तुम्ही जसं की बघत असाल प्रत्येक व्हिडिओमध्ये मी उंबऱ्याचं उंबरं लेप उंबरा लेपन करत असते हळदीने आणि रांगोळी वगैरे काढत असते. तर आवड आहे या सगळ्या गोष्टींची. तर चांदीची पावलं घ्यायची राहिली होती. तर आता चांदी सध्या चाललेली आहे साडेआठशे रुपये भार चांदी चाललेली आहे. तर मग मला ते किती बरं बसलं, मला आठशे रुपये सांगितले होते त्यांनी. आणि पत्रासुद्धा छान असं जाडजूड आहे. तर मग मला ना असं ते खिळे ठोकणं हे करणं जरा म्हणजे आवडत नाही मला तसं, की नको त्या पावलांना कसे खिळे ठोकायचे. तर आपण आता फेविक्विक लावून ते चिन्ह आपण बसवूया. आणि, आणि आजच्याच दिवशी मला हे सगळं करायचं आहे. गुढी उतरली की मग सकाळी हळदी लेपन केलेलं आहे ना, स्वच्छ उंबरा आधी पुसून घेते आणि मग ते व्यवस्थित पावलं बसवते. आणि मग दर अमावस्याला, दर पौर्णिमेला, मंगळवारी आणि शुक्रवारी आपल्याला रोज म्हणजे रोज नाही जरी जमलं ना तरी पण या दिवशी ना नक्कीच आपल्याला उंबरा पूजन करता येईल. तर असं आता खूप बोलले, दिवसभर मी तुमच्याशी बोललेच नव्हते. आणि प्रत्येक वेळेस व्हिडिओ शूट करताना की नाही काय होतं माहिती का, थोडं जरी मी तुमच्याबरोबर बोलले नाही ना व्हिडिओमध्ये तर मला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. तर चला, गुढी वगैरे उतरून झालेली आहे आणि दिवाबत्ती पण झालेली आहे. तर काय तर हे बघा, हे एक हा जो लिंबाचा पाला आहे ना, आपण गुढीला बांधतो तो, तर उन्हाने छान असा वाळतो. तर हा वाळल्यानंतर ना धान्यामध्ये घालायचा असतो, म्हणजे तांदूळ किंवा गहू ह्याच्यात हा घालायचा असतो. तर यानं काय होतं, कीड वगैरे होत नाही. लागलं का बाबू? लागलं नाही ना? बघू बघू. आणि कीड वगैरे होत नाही. आणि त्याची घाटी जी बांधलेली असते ना, तर उन्हातनं माणूस फिरून आलं तर ती घाटी थोडीशी खायला द्यायची असते, म्हणजे ज्याला ऊन लागल त्याला.
तर असं ताईंनो, गुढीपाडव्याच्या ब्लॉगचा इथेच एंड झालेला आहे आणि आता सुरुवात झालेली आहे बुधवारच्या ब्लॉगला. तर बुधवारी स्वामी महाराजांचा प्रगट दिन होता. तर स्वामी महाराजांची सर्वांवर कृपादृष्टी असावी आणि त्यांचा आशीर्वाद सर्वांना भरभरून मिळावा, प्रत्येकाला सुकर्म करण्याची बुद्धी मिळावी अशी स्वामींचरणी मी प्रार्थना करते. आणि आज आहे स्वामी महाराजांचा प्रगट दिन. तर पटापट मी सगळी कामं घरातली आटोपली होती, जी काही क्लिनिंगची होती, अंगण सडा मारणं, रांगोळी काढणं, हे सगळं माझं झालेलं आहे. घरातलं सुद्धा झाडून लोटून, लादी पुसून, फर्निचर पुसून, टॉयलेट बाथरूम वगैरे क्लीन करून हे सगळे घरातले कामं टोटली आवरून ना आता साडे दहा वाजलेली आहे आणि मी आलेली आहे स्वामी महाराजांच्या मठामध्ये. तर आयुषला पेपरला स्कूलमध्ये सोडलं आणि आता आम्ही मठामध्ये आलेलो आहोत स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी. तर ताईंनो बघा, अशी सुंदर अशी स्वामी महाराजांची मूर्ती आहे मठामध्ये. आणि हा जो वाडा आहे ना तो पेशवेकालीन वाडा आहे, म्हणजे खूप जुना आहे. आणि या वाड्यामध्ये ना स्वामी महाराजांचा मठ आहे. तर दर गुरुवारी इथले भाविक भक्त इथे येतात. वाईतील गंगापुरी येथील हा दामलेवाडा आहे आणि या दामलेवाड्यामध्ये स्वामी महाराजांचा मठ आहे. तर जे स्वामी भक्त आहेत ना, दर गुरुवारी दर्शनासाठी येत असतात, ज्याला जसं जमेल त्याला. तर बघा स्वामी महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त बघा इथं शिबिर ठेवलेलं आहेत. तर कोणाचे डोळे चेकअप, कोणाचे ब्लड टेस्ट वगैरे अशा वेगवेगळ्या शिबिर इथं भरवल्या गेलेल्या आहेत. तर आता डोळे चेकअपसाठी बघा मी नाव नोंदवलं होतं आणि खूप उशीर झाला ताईंनो, खूप मोठी रांग होती. तर हल्ली आता माझा स्क्रीन टाईम वाढलेला आहे, त्यामुळं ना मला डोळ्याचा त्रास होत होता. म्हणजे होतंय काय की डोळ्यातून आहे ना अशी म्हणजे आग आग होते डोळ्याची आणि डोळे असं खाज सुटते माझ्या, म्हणजे सतत असे चोळावेसे वाटत आहेत डोळे मला हाताने. तर हा मला बरेच दिवस झालं माझ्या डोळ्यांना हा त्रास होतोय. तर त्यामुळं म्हटलं चला फ्रीमध्ये चेकअप होत आहेत तर डोळे चेकअप करून घेऊया. डोळे चेकअप केल्यानंतर त्यांनी मला प्लसचा चष्मा सांगितलेला आहे. तुम्ही जेव्हाही स्क्रीनवर काम कराल तेव्हा तुम्ही चष्मा घातलाच पाहिजे असं सांगितलेलं आहे. घरी आले बघा, बरोबर यायला पावणे एक वाजला होता आणि खरं तर आहे ना गर्दी खूप होती. तर सकाळी सकाळी गेले म्हणून तरी लवकर असं दर्शन झालं.
स्वामी महाराजांच्या पादुकांवर मला नतमस्तक तरी होता आलं नाही, तर संध्याकाळी तर इतकी गर्दी असते ना की काय विचारायलाच नको. तर मग आल्यानंतर पटकन बघा स्वामी महाराजांसाठी नैवेद्य केलेला आहे. तर पाडव्याला आंबा घेतला, तर या सीझनचा पहिला आंबा म्हणजे पहिल्यांदा आमरस केलेला आहे. तर आमरसाचा नैवेद्य आता मी स्वामी महाराजांना दाखवणार आहे. तर आल्या आल्या पटकन झटपट काय होईल बरं, कारण यायलाच पावणे एक वाजला होता आणि दीड वाजेपर्यंत पटकन मला स्वयंपाक आटपायचा होता, सव्वा एक वाजेपर्यंत दीड वाजेपर्यंत मग मी नैवेद्य दाखवला होता. तर काय केलं, पटकन आल्या आल्या कणिक भिजवली आणि चपात्या लाटल्या आणि आंबरस पहिला करून फ्रीजरमध्ये ठेवला गार करत आणि एका बाजूला पुलावसुद्धा केला होता. आता हा सगळा स्वयंपाक आहे ना मी अगदी झटपट उरकलेला आहे, त्यामुळे अजिबात मी ते व्हिडिओ वगैरे शूट करत बसले नाही. ताईंनो जर तसं करत बसले असते ना तर अडीचच वाजले असते जेवायला. तर त्यामुळे ना दम म्हणजे एकही मिनटं मी दम खाल्ला नाही असं म्हणू शकता तुम्ही. तर पटपट केला स्वयंपाक आणि बघा आता बरोबर वाजलेले आहेत दीड दीड पावणे दोन. तर मग आता नैवेद्य दाखवून घेते आणि सकाळची जी पूजा आहे ना तर आज सुद्धा साधीसुधीच पूजा केली होती मी. तर गुलाबाचं फूल वगैरे वाहिलेलं आहे स्वामी महाराजांना. आणि आपल्या सबस्क्रायबर आहेत, सबस्क्रायबर आपले एक फॅमिली मेंबर आहेत, तर त्यांनी सांगितलं की स्वामी महाराजांची मूर्ती जी आहे ना ताई, तुम्ही ना असं मधोमध ठेवा, एका बाजूला ठेवू नका. नाही तर पहिले आधी काय करायचे मी, बाजूला एका कोपऱ्यामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती ठेवली होती आणि मग त्यानंतर आजूबाजूला बाकीचे जे देव आहेत ना त्यांची मांडणी केली होती. तर आता त्यांनी सांगितल्यामुळं ना मी मधोमध अशी स्वामी महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे आणि खरोखरच देवारा खूप छान असा देखणा दिसत होता. आणि मग सकाळीच मी नैवेद्य म्हणजे द्राक्ष, केळी, आंबा, पेरू अशी फळं ठेवून गेली होती, नैवेद्य दाखवला होता सकाळी सकाळी फळांचा नैवेद्य दाखवला होता. आणि आता दुपारी आमरस असं ताट मी केलेलं आहे, भजी व बटाटा वडा, भात आणि चपाती असा नैवेद्य दाखवलेला आहे. तर एकंदरीत असा स्वामी महाराजांचा प्रगट दिन आम्ही साजरे केला. आणि अगदी साधीसुधीच माझी पूजा असते, जास्त काही डेकोरेशन वगैरे नसतं, पण अगदी बघितल्याबरोबर बघता क्षणी पॉझिटिव्ह वाटावं असा असा मी देवारा नेहमी ठेवत असते. तर आता बघा इथं ना काय झालं, काल ना इतकी गडबड झाली अजिबात म्हणजे ना मला त्याच दिवशी खरं तर पावलं बसवायची होती उंबराला, पण वेळच मिळाला नाही, कारण बाकीचे सुद्धा काम असतात ताईंनो, जेवढं शूट करतो ना त्याही पेक्षा डब्बल कामं असतात घरामध्ये. तर त्यामुळे ना कामामध्ये मला हा वेळच मिळाला नाही की मी निवांत बसून अशी पावलं व्यवस्थित चिटकवेन. तर चिटकवण्याचं काम कसं असतं ना ताईंनो, व्यवस्थित अगदी माप वगैरे घेऊन आपल्याला ते करता यायला पाहिजे. तर इथं बघा आता आज स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे आणि दर्शनसुद्धा करून आले होते मी मठामधून जाऊन. तर चला म्हटलं आजचा दिवस खूप सुद्धा खूप शुभ आहे उंबरावर पावलं चिटकवण्यासाठी. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि लक्ष्मी घरात येण्याचीच वेळ झालेली आहे, बरोबर सात पावणे सातचं हे टायमिंग आहे. तर चला म्हटलं पावलं आपण चिटकवून घेऊया. तर आता बघा स्वच्छ उंबरांना पुसून घेतलेलं आहे. आधी हळदीचं लेपन होतं, सकाळी मी हळदीचं लेपन केलं होतं ना, ते पुसून घेतलेलं आहे. आणि आता माझ्याकडे बघा हा साचा आहे पावलांचा, तर ब बरोबर रिद्धी सिद्धीच्या ज्या रेषा आहेत ना त्या रेषा मी आखून घेते. खरं तर पेन्सिलने आखलं असतं तरीसुद्धा कळालं नसतं, पण साचा कसा अगदी व्यवस्थित मापात केलेला असतो, तर त्यामुळे ना मी असा साचा ठेवलेला आहे आणि रिद्धी सिद्धीच्या रेषा आहेत ना रांगोळीने काढून घेतलेल्या आहेत. आता बरोबर हे मापात आहे ना, म्हणजे दोन्हीकडेही बरोबर मापामध्ये व्यवस्थित पावलं आपल्याला चिटकवता येणार आहेत. तर आता माझ्या पदरानेच व्यवस्थित रांगोळी पुसून घेतलेली आहे. म्हणजे रांगोळीचा कणही मी त्या उंबरावर ठेवलेला नाही आहे, कारण मग परत चिटक चिटकणार नाही व्यवस्थित त्यासाठी. आणि आता व्यवस्थित आपल्याला ती पावलं चिटकवून घ्यायची आहेत. पावलांची डिझाईन मी तुम्हाला दाखवलेली आहे. किती छान अशी मस्त जाडजूड अशी पावलं मिळालेली आहेत. अगदी छोटे छोटे चिटकवून काही उपयोग नाही ताईंनो, म्हणून थोडेसे घेतानाच भरीव घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही जर पावलं करणार असाल ना नक्की थोडे पैसे जास्त जाऊ द्यात, पण जर तुम्ही एखादी वस्तू घेणार असाल ती कायम स्वरूपात आपल्याकडे राहणार असेल ना तर तुम्ही अगदी दणकट घेतलेलीच बरी. कारण आम्ही पाचशे सहाशे रुपयापर्यंतसुद्धा पावलं बघितली होती आणि ही पावलं आम्हाला ना दीड हजार अठराशे सांगितलेली तर दीड हजारापर्यंत दिलेली आहेत. तर ही कशी उंबरावर अगदी शोभून दिसत होती. तर आता बघा इथं ना मी व्यवस्थित पावलं ठेवून घेतलेली आहेत आणि मी फेविक्विकने ती पावलं चिटकवून घेणार आहे. खिळा वगैरे मारत बसण्यापेक्षा आणि पावलांचं नुकसान करण्यापेक्षा मला तर असं वाटत होतं की मस्तपैकी असं फेविक्विकनी चिटकवून घेतलेली बरी. तर फेविक्विकनी सहज चिटकतात पावलं उंबरावर, तर तुम्ही नक्की चिटकवून पहा. तर ताईंनो या गोष्टी का कराव्यात, पावलं का उंबरावर चिटकवावीत, तर बघा श्रद्धेचा भाग आहे हा. एक स्त्री व आयुष्यभर घराची भरभराटी होण्यासाठी, घरातले जे संकट आहेत, ज्या काही अडीअडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी आयुष्यभर व्रतवैकल्य करत असते, वेगवेगळे उपवास करत असते. तर हा एक श्रद्धेचा भाग आहे. आपण या गोष्टी जर केल्या ना तर असं वाटतं की मला तरी असं माझं तरी म्हणणं आहे की लक्ष्मीचं सदैव आपल्यावर कृपा दृष्टी राहते, आशीर्वाद राहतो. तर लक्ष्मी सदैव आपल्या घरात नांदावी, आपल्या घराची भरभराटी व्हावी ह्यासाठी या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आता या गोष्टी ना आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये जर सवय लावून घेतली आपण स्वतः देवपूजेची, जसं आपलं डेली रुटीन असतं, डेली रुटीनमध्ये आपण जर पूजा व्रतवैकल्य केली तर एक प्रकारे आपल्याला म्हणजे आपल्या अंगवळणीच पडतं ते, एक चांगली सवय लागते आपल्याला.
आणि या सवयीचा आहे ना आपल्या स्वभावावर सुद्धा परिणाम होतो. म्हणजे आपली जी चिडचिड आहे, आपला राग आहे, आपल्या मनामध्ये जर वाईट विचार येत असतील तर ते सगळे वाईट विचार आपले नाहीसे होतात. पॉझिटिव्हिटी वाढते आपल्या आयुष्यातली आणि मग आपल्याला जे काही करायचं असेल म्हणजे चांगल्या गोष्टी तर त्या करण्यासाठी आपल्याला मार्ग मिळत जातो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. आणि याचा खरा फायदा तर बरेच असे नेटवर व्हिडिओ आहेत की नक्की उंबरावर पावलं लावल्याने नक्की काय होतं, तर प्रत्येकाकडे वेगवेगळे उत्तर आहेत यासाठी. तर मला तरी असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी अशा करायला हव्यात. तर असो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या व्हिडिओचा करते मी इथेच एंड. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आणि हे उंबरावरची पावलं तुम्हाला आवडलीत का नक्की मला कमेंट करून सांगा. तर बाय बाय.